गेल्या कित्येक महिन्यापासून शहरात मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून या मोकाट कुत्र्यांमुळे सोलापूरकरांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. वसंत विहार येथील गुलमोहर सोसायटी परिसरात राहणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन कामानिमित्त घराबाहेर पडावे लागत आहे. याबाबत पत्रकार वैभव गंगणे यांनी पत्रकारितेसोबतच सामाजिक बांधिलकीची जाणीव ओळखून ही गंभीर बाब सोलापूर महानगरपालिकेचं कर्तव्यदक्ष आयुक्त सचिन ओंबासे यांच्या निदर्शनास आणून दिली. या तक्रारीची दखल घेत पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत योग्य त्या सूचना देत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यास सांगितले. त्यानुसार गुरुवारी या मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे डॉग स्क्वॉड पथक गुलमोहोर सोसायटी येथे दाखल झाले व त्यांनी कुत्र्यांना पकडले. ही मोकाट कुत्रे रोज ज्येष्ठ नागरिक, महिला, बालगोपाळ यांच्या अंगावर हल्ला करत होती. या कुत्र्यांना पकडल्यामुळे स्थानिक नागरिकांकडून सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचे विशेष आभार प्रकट करण्यात येत आहेत.